मित्रांनो, जपानपाशी आलो आहे आणि एक वासरू शिकवणारा आणि माळशिरस मधील नाना वाघमोडे यांचं नाव महाराष्ट्रभर पोहोचवणारा जपान. काल त्याला अपघात झाला, त्या निमित्तानं आपण आलो आहे की चौकशी करण्यासाठी आलो आहे आणि नक्की काय झालं ते आपण विचारून घेऊया. काय झालं नक्की त्या दिवशी प्रकार, कालच म्हणू आपण.
काल आम्ही आदत मैदानमध्ये याला पळवायचं ठरवला जपानला आपल्या, आणि आदत मैदानमध्ये गंगोत्रीचा वासरू होता जिमल, मोन्या मोन्याभाई म्हणतात ते त्या वासराला, चांगलं वासरू होतं. गट सेमी चांगला पळाला बैल. सेमीला आठ नंबर तासावरून पब्लिकवरून पळून सेमी पास केला त्याने, सुट्टा सेमी पास केला आणि फायनलला गाडी एक नंबर तासावरती आली. खूप वेळ गेला, खूप वेळ गेला आणि त्याच्यानंतर थोडं कमिटीनं पण योग्य निर्णय घ्यायला हवा होता, फायनल नको होता घ्यायला, का तर खूप वाईट वेळ आली बैलावरती.
हम्म.
एवढा छान पळत असताना बैलाचा अपघात झाला आणि पायामध्ये तो इंजर्ड झाला.
हम्म. बर, नक्की आत्ता कसे आहे तब्येत, कशी आहे, उपचार वगैरे कशा आहे? प्लॅस्टर दिसतंय म्हणून म्हटलं.
रात्री वाळव्यावरून एक टीम डॉक्टरांची बोलवून घेतली. कदम डॉक्टर आणि त्यांचे सहकारी आले होते. त्यांनी बैलाची प्रकृती बघितली आणि बोलले बैलाला प्लास्टर करू. मग त्यांनी वॉटरप्रूफ पद्धतीनं प्लास्टर केलेलं आहे, जरी भिजला तरी काही होणार नाही. त्यावेळेस दोन अडीच तास त्याची सर्जरी झाली आणि अशा पद्धतीनं केलेलं आहे.
हम्म. हम्म. बैल थोडा थोडा पाय टेकवतोय, म्हणजे आपण म्हणू पॉझिटिव्ह साईन आहे. बैल म्हणजे व्यवस्थित उभा राहतोय, पळण्याचा आत्ता विचार करायला नको, पण उभा वगैरे राहतोय.
बैल खातोय, पितोय, उभा राहतोय, दोन्ही मांडीवरती पण बसतोय.
हम्म. हम्म.
पण बघूया आपण सगळीजण, सगळ्यांचा आशीर्वाद आहे, लहानापासून थोरांचा पण आहे आणि सगळी मित्रमंडळी पण भरपूर होते, आता पण आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
आमचे समालोचक संपत वाघमोडे पण आहेत, धनाजी वाघमोडे आहेत. तर रात्री सगळ्यांनी प्रयत्न करून त्याची सर्जरी व्यवस्थित केलेली आहे. तर आपण प्रार्थना करू की तो ह्याच्यातून लवकर बरा व्हावा.
समालोचक आहेत. बैलाचा इतिहास काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीनं राहिलेला आहे?
बैलाचा इतिहास म्हटलं तर लहानपणापासूनच जपान नाव हे अखंड माळशिरस तालुक्यातले एक एक आदत वासरू असो, मोठं मैदान असो, बारकं असो, पर ते जसा तो पळायला तसे त्याची एक खासियत होती. जेवढे आदत वासरं असतील, मोठा बैल असेल, तेवढ्या पटीनंच तो घेऊन जाणार. कड लागू कुठलीही बाजू, डावी साईड उजवी साईड, तेवढ्या स्पीडनं पळून परतो सदैव आमच्या म्हणजे मा माळशिरस तालुक्यात सदैव गुलालाचा तो बादशाह म्हणूनच ओळखला जायचा जपान.
हम्म,
जपानची खासियत आहे, बैल मजबूत बांधायचा आहे, लहान आहे आणि वासराला असा घेऊन गळ्यात एकदा घेतलं म्हणलं की ते सोडत नाही, कसे बी पळू देते.
हम्म.
आणि वासरा वासराच्या एक नंबरचा शिकवण्याचा बैल आणि मोठ्या पायऱ्यात देखील चांगला बैल पळत होता.
आणि असं झालेलं आहे की अनेक वासरांचा गुरु मानला जातं, जे महाराष्ट्रातील अनेक बैल आहेत, म्हणजे खूप सुपरिचित आहेत. कुठल्या कुठल्या वासरांचा गुरु म्हणजे त्यांनी स्टार्टिंग करून अशी कुठली कुठली बैल आहेत?
जपानच्या गळ्यात सर गेली तीन वर्ष पळतोय तो. असे भरपूर बैले गेली, पण त्याच्यात एक नामांकित
घरणिकीचा राजा देखील घडला,
घरनिकीचा राजा आहे.
हम्म,
पिस्टन असेल तो भैया चोरमले यांचा तो जॉर्डर रायफल,
रायफल,
हम्म,
सगळे नामांकित बैल या बैलावर.
चांगली नामांकित बैल होऊन गेले. आणि याच्या गळ्यातून आमचे किरण भाऊ जाधव त्यांचा पण एक सुंदर साडेनऊ लाख रुपयाची विक्री झाली. पण असे कितीतरी नऊ नऊ दहा दहा लाखापर्यंत वासरं विकलेत जपानच्या गळ्यात पळून.
हम्म,
खूप त्यांनी सगळ्या लोकांचं समाधान आणि एक नावलौकिक केले.
हम्म. गावकरी असतात आणि ज्यावेळेस ही घटना कळली, नक्की माळशिरसमध्ये कशा पद्धतीनं प्रतिक्रिया यायला लागली?
माळशिरसमध्ये ही घटना घडली म्हणजे अति दुर्घटना घडली. आणखी बैलावर एवढं ह्या माळशिरसमधील लोकांचं प्रेम आहे ना, तुम्ही ह्या माळशिरसमध्ये कुठं जरी विचारलं ना, फक्त जपान मालकाचं नाव न सांगता जपानच्या घरी जायचं म्हटलं तरी बैलाच्या नुसत्या नावावरती लोक इथे येतात.
हम्म, हम्म, हम्म,
आणि बैल एवढा हे आहे ना गुणी बैल की ह्याच्या एवढं मग आमच्या सुब्यानं ह्या पाच वर्षात बैलच नाही झाला आहे माळशिरसमध्ये.
हम्म,
आणि जेवढे बैल आहेत ना, हे जेवढे दोन्ही साईड पब्लिकनं पब्लिकनं फुल स्पीड दोन्ही खांदे मध्ये एक आजारी होता, एक महिना बसून होता, एक महिन्यानंतर काल डायरेक्ट काढला, असा बैलानं गुलालच ठेवला आम्हाला.
हम्म, हम्म, हम्म.
इतकं म्हणजे बैलाचं हे, पण बैलाला नको होतं लढायला, ते आमच्या सर्वांच्या पुण्यानं बैल शंभर टक्के चांगला व्हावा हीच आमची प्रार्थना.
बरं. मित्रांनो, काही काही प्रश्न उपस्थित झालेत या निमित्तानं आणि मला सांगावं, तुमचा लाडका माळशिरसचा लाडका बैल आज आहे उभा राहतोय, पण थोडे दिवस पळण्यापासून मुकणार, तर काय सांगाल? काय काय प्रश्न राह राहिले तर ही वेळ कुणा येऊ नये, काय करावं त्याच्यासाठी नाना, काय सांगावं? कारण ही खूप दुःखद वेळ असते ज्यावेळेस बैल पळत असतो ना अचानक असा अपघात यावा.
समालोचक आहे तिथे काल सुनील मोरे, आमचे संपत वाघमोडे यांचा निर्णय झाला होता.
हम्म,
कुठलीही कमिटी असेल, मी कालच्याच कमिटीला नाही दोषी ठरवू शकत, पण कुठलीही कमिटी असू दे, कुठल्याही कमिटीनं मैदान हे सहा ते सव्वा सहा वाजेपर्यंत फायनल करावा. आज माझ्या वेळ आली, उद्या कुठल्याही गाडा मालकावर ही वेळ येऊ नये. का तर महाराष्ट्रात हिंदकेसरी, महान भारत केसरीपर्यंत टॉप लेवलची बैलं पळत आहेत. अशी दुःखद घटना घडणं म्हणजे खूप वाईट आहे सर. आज मला सांगा, आमची एवढी सहकारी आहेत, रात्रभर बैलाशी सगळी ढसाढसा रडत होती. आमचे घरचे सगळे, खूप मोठा जीव होता या बैलावरती. आमची लहानगीसुद्धा खूप रडली. आमच्या घरात एक हा सदस्य होता सर. खूप वाईट वाटतंय त्याच्याकडे बघितल्यानंतर, पण असो, दुःखातून पण काही दिवस जातात. त्याचा बी आपल्या पाठीमागं आपला पण आशीर्वाद आहे, देवाचा पण आहे. याच्यातून तो लवकरात लवकर बाहेर निघावा एवढीच सर मी विनंती करतो आपणाला.
मित्रांनो, अ, अखंड बैलगाडीतले जे प्रेमी आहेत त्यांची दुवा आहे की लवकर या अवघड प्रसंगातून अ, आमचे मित्र नाना वाघमोडे आणि त्यांची टीम असेल आणि स्पेशली जपान निघो.
सर, त्यांनी त्याचा असा इतिहास आहे, संपत वाघमोडे साक्षीदार आहेत या विषयाचे. अख्ख्या महाराष्ट्रात पेडगावसारखा हिंदकेसरी असेल त्या ठिकाणी क्वार्टर फायनलला दोन नंबर झालेला आहे. हजारोनी गाड्या येतात त्या ठिकाणी. महान भारत केसरी, रुस्तुमे हिंद केसरी, चाक हिंद केसरी आहे,
गेल्या वर्षी बैल पोळ्याचा हिंद केसरीमध्ये शंभू वडकीचा आणि दोन्ही फायनलला राहिले.
फायनलला होती. शंभू होतला नगरसेवक आमचे सहकारी मित्र, त्यांचा अशोक वाघमोडे यांचा तो शंभू होता. तो आणि जपान हिंदकेसरी बैल पोळ्याचा त्याच फाटीला मानकरी होता. गेल्या वर्षी किरणभाऊ जाधवच्या वासराबरोबर पण हिंदकेसरीला आदत घेऊन फायनलला होता,
नाही आणि हं, बरोबर.
जेवढी माळशिरसमध्ये हिंदी केसरी झालीत मैदान ह्याच्यात पूर्ण सहभागी झालेला राहिला.
फायनलला आहे.
हां, आणि मी मी म्हटलेलंच आहे की आणि वासराला घेऊन एक चांगल्या पद्धतीनं पळून वासरांना गुलाल घेणारा बैल. डॉक्टर भेटायले त्यावेळेस किती दिवसाचा आराम, कशा पद्धतीनं पुढचं काय सांगितलेलं आहे?
डॉक्टरांनी बोलले रोजचे कंटिन्यू ते आज सकाळी पण त्यांचा फोन झाला, बैलाची प्रकृती कशी आहे, बैल उठतोय, दोन्ही मांडीवरती बसतोय आणि त्याला आहार काय द्या, इथूनपर्यंत त्यांची चौकशी चालू आहे.
हं,
त्या पद्धतीनं आम्ही करत चाललो आहे. बघू, सगळेजण प्रार्थना करू. परत त्यांचं चार दिवसाला आणखी एक विजिट आहे, त्यावेळेस त्या पद्धतीनं पुढचं ट्रीटमेंट होऊन जाईल.
हं. चालेल. तर असंच म्हणून जाता जाता त्यांनी एक मुद्दा उपस्थित केला, तो खूप मला महत्त्वाचा वाटतोय. अनेकांची बहुमूल्य बैल आहेत, लाखोची बैल आहेत, पण मित्रांनो आपला बैल सहा नंतर अंधार पडल्यानंतर पळवायचा का नाही हो सर्वस्व निर्णय त्या बैलगाडी मालकाचा असतो. आज जपानवर वेळ आली, महाराष्ट्रातील अशी कुठल्याच बैलावर वेळ येऊ नये, त्यासाठी आपण सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे आणि जास्तीत जास्त आपण सजग राहून जे अंधारात पळणं असेल आपलं काही क्षणासाठी आपण बहुमूल्य बैलांना अडचणीत नाही टाकलं पाहिजे, असं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो. एवढंच सांगेन की जपान उभा राहील आणि एका चांगल्या पद्धतीनं परत तो तेच जो दरारा आहे आणि तोच जे पळण्याचं कौशल्य आहे पणाला लावून अनेक वासरं आणि त्याचं आणि पूर्ण ह्या परिसरात परिसराचं ह्यांच्या कुटुंबियाचं नाव असंच महाराष्ट्रभर पोचवेल. Get well soon Japan.